Hello students, आज आपण बुद्धीचा खेळ खेळणार आहोत. ओके, इथे बोर्डवरती मी नाईन डॉट्स काढलेले आहेत. ओके, आता हे नाईन डॉट्स तुम्हाला जोडायचे आहेत, पण त्यासाठी तुम्ही चार लाईन वापरू शकता, पण हात उचलायचा नाही. एकदा स्टार्ट केलं की स्टार्ट, पुन्हा हात उचलायचा नाही आणि नऊच्या नऊ डॉट्स कव्हर व्हायला पाहिजेत. समजलं? ओके, करायची सुरुवात? ओके, श्रीराजपासून सुरुवात करूया. श्रीराज स्टार्ट बेटा. हात उचलला श्रीराज, हात उचलायचा नाही. हम्म, दोन, तीन, लास्ट चान्स, हात उचलायचा नाही. चार, नाही जमलं श्रीराजला. स्वानंदी स्टार्ट. एक, दोन, तीन आणि लास्ट चान्स चार. दोन डॉट शिल्लक राहिले स्वानंदी, नाही जमलं तिला. ओके, पुसून टाक पुन्हा. Shravani ready, start. One, two, three and last chance four. <laughs> नाही झालं ना? ओके, पुसून टाक. भार्गवी रेडी? ओके, स्टार्ट बेटा. हात न उचलता चार लाईनमध्ये नाईन डॉट्स कव्हर व्हायला पाहिजेत. One, two, three and last chance four. तरी पण दोन डॉट शिल्लक राहिले. ओके, पुसून टाक. स्वरा रेडी बेटा? Okay, start. One, two, three आणि फोर. एक डॉट तरी शिल्लक राहिला, पण छान प्रयत्न केला तू. ओके, त्या लाईन पुसून टाक आता. पंकज, तुला एक हिंट देते मी, फक्त ह्या डॉट्सचा विचार नको करूस, या डॉटच्या पण थोडासा वेगळा विचार कर. लाईन थोडीशी डॉटच्या बाहेर गेली तरी चालेल. तुला आता मी हिंट दिलेली आहे, बघ जमतंय का तुला. स्टार्ट.
हम्म, एक, दोन, तीन, लास्ट चान्स, चार. नाही. वीरू रेडी? थोडासा वेगळा विचार कर बेटा. Start. One, two, three and four. नाही. Ananya ready? Okay, start. One, two, three, four. एक पण लाईन तुला डॉट कवर नाही करता आला अनन्या. ठीक आहे, चल.
आता बघा, नाईन डॉट्स आहेत आणि चार लाईन मध्ये आपल्याला ते सगळे डॉट्स कव्हर करायचे आहेत. ओके, आता स्टार्ट बघा इथून करायचं. एक लाईन झालेली आहे, दोन, तीन आणि लास्टची लाईन चार.